मुंबईमध्ये घराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. तुम्ही लिहून द्या, आम्ही तुम्हाला एक मुंबईमध्ये घर देणार. म्हाडाचा एवढा प्रोजेक्ट आहे, बीडीडी आहे बाजूला, कुठून द्या आम्हाला.
पण ह्या चाळीस लाख रुपयाचं ही इमारत आहे का? नालासोपाराला गेला तर पन्नास लाखाचा झोपडा येतो. हे मोबदला मोबदला देत आहे. चाळीस काल मेले, आता यांना काय चारशे मारायचे आहे मोदी सरकारला, हे आहे का?
पण त्या विकास करण्या अगोदर ज्या एकोणीस बाधित चाळी आहेत, त्या एकोणीस बाधित मधल्या आधी दोन चाळी बाधित होत आहेत. त्या दोन बाधित चाळी होत आहेत, त्यांचा पुनर्विकासाचा विचार केला का?
परळ आणि जो आपण पाहिलं तर प्रभादेवी या मुख्य मार्गांना जोडणारा एल्फिन्स्टन ब्रिज हा गेले शंभर वर्षांहून अधिक जुना असा पूल आहे, तो आता बंद करण्यात आलेला आहे. या जागी M M R D A कडून नवीन जो आहे वरळी शिवडी उन्नत पुलाचा जो आहे निर्माण केला जाणार आहे आणि यासह हा एल्फिन्स्टन ब्रिज देखील पाडून नव्याने पूल तयार करण्यात येणार आहे. मात्र येथील जे रहिवासी आहेत, मुंबईकर आहेत, ते प्रचंड संतप्त झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता येथील जे आहे लोकांचा आक्रोश हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय आणि त्यांच्या संतप्त भावना या समोर येताना दिसून येतात. एकंदरीत त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, ब्रिज आता जो आहे पाडला जातोय, मात्र येथील रहिवासी प्रचंड संतप्त झाले, काय बोलणार?
साहजिकच आहे, कारण हा जुना ब्रिज आहे. इथे के एम हॉस्पिटल, वाडी हॉस्पिटल असं प्रत्येक मोठी मोठी हॉस्पिटल असल्यामुळे आणि स्थानिक रहिवाशांना पर्यायी जागा दिल्या नसल्यामुळे लोक हैराणच होणार. काहीतरी पर्याय पहिला विकास होतो बरोबर, पण लोकांचा, स्थानिक लोकांचा पर्याय महत्वाचा आहे ना.
पण विकास होतोय असं म्हटलं जातंय, मग तुमचा
विकास तर आज नाही उद्या झालाच असता. पर्याय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जाणार कुठे लोक? स्थानिक लोक आहे जी आयुष्य ज्यांनी इथे परळमध्ये काढली आहेत, एल्फिन्स्टनमध्ये काढली, त्यांचं काय? आणि जो हॉस्पिटल आहेत, हॉस्पिटलचा मार्ग इथे आहे, रुग्णवाहिका कशा जाणार? हा उद्या एखादा पेशंट जबरदस्त.
काय सांगणार, जो पूल आहे तो बंद करण्यात येतोय, तुमचं म्हणणं काय? रस्त्यावर का उतरलेत नेमकं तुम्ही, तुमची काय मागणी आहे?
पहिले आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजेत. घर घर आम्हाला पाहिजेत पहिलं. हा, आमचं पुनर् पुनर्वसन व्हायला पाहिजे पहिलं.
काय सांगणार, पुनर्वसन व्हायला हवं असं बोललं जातंय, तुम्हाला काय हा ब्रिज तयार करण्यात येणार आहे याची कल्पना दिली नव्हती का, याबद्दल काय बोलणार?
दिलेले नाही, पण कसं माहित आहे, इथं सामान्य व्यक्ती राहणारे व्यक्ती आहे. आता हे लहानपासून लहान मोठे झालेले आहेत, पन्नास वर्ष आहेत, आता यांच्या आजोबांचं वय ऐंशी वर्ष आहेत, इथेही लोक राहत आहेत आणि इथं चाळीस लाखाचा मोबदला देतात. इथले व्यक्ती, इथले जे स्थानिक आहेत ते बोलतात आम्ही विरोध नाही आहे विकासाला. एकनाथ शिंदेनी खाऊन पन्नास करोड बाजूला राहिला, पुलामाचं ते आलंय, बीजेपी सरकार आणून दिलं, महाराष्ट्रामध्ये सरकार तुम्हाला दिला एकनाथ शिंदेला. आम्ही काय कुणाचं राजकारणाच्या गोष्टी नाहीत, पण ह्या चाळीस लाख रुपयाचं ही इमारत आहे का? नालासोपाराला गेला तर पन्नास लाखाचा झोपडा येतो, हे मोबदला मोबदला देत आहे. इथं जर अदानी आला तर लगेच कुठं आला तर ते करोड रुपयाचं हे शकते. पण हे विकासाच्याला इथले लोक विरोध नाही. आज पुलामाची चाळीस काल मेले, आता यांना काय चारशे मारायचे आहे मोदी सरकारला, हे आहे का? हे पण इथे येऊन मारायला तयार आहेत. हे ही जागा आमचा विरोध नाही, विकासाला विरोध नाही, पण हा सरकार हा बे बेफिकीर सरकार आहे. ह्याला गरिबाची काय ज्ञान धंदा काही आई नाही.
विकासाला विरोध नाही असं ते म्हणतायत, मात्र जो मोबदला देण्यात येतोय, पुनर्वसन करण्यात येते ते योग्य प्रकारे करण्यात येत नाहीये असा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. काय सांगणार, अतिशय जुना असा ब्रिटिशकालीन पूल आहे, मात्र आता हा पाडला जातोय, तुमच्या नेमक्या भावना काय आहेत?
बघा, स्थानिक लोकांचा विकासाला विरोध नाहीये, तुम्ही विकास जरूर करा, पण त्या विकास करण्या अगोदर ज्या एकोणीस बाधित चाळी आहेत त्या एकोणीस बाधित मधल्या आधी दोन चाळी बाधित होत आहेत, त्या दोन बाधित चाळी होत आहेत त्यांचा पुनर्विकासाचा विचार केला का? ज्या स्थानिक लोकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या होत्या त्याचा तुम्ही विचार केला का? त्या सूचना आणि हरकतीचा विचार न करता आज तुम्ही पंचवीस तारखेला हा जो ब्रिज बंद करतायत तो कशासाठी बंद करतायत? आज सायनचा ब्रिज बंद आहे, दादर टीटीचा ब्रिजवरती काम चालू आहे, आज हा ब्रिज बंद करताय, तिसरा ब्रिज बंद करताय तुम्ही. त्याच्यानंतर लोअर परेलचा आणि करोडचा ब्रिज जो तुम्ही बोलताय एकेरी मार्ग चालू ठेवणार सकाळी सात ते तीन आणि दुपारी तीन ते अकरा. उद्या जर या ठिकाणी इमर्जन्सी घटना घडली, हा उद्या तुम्ही ब्रिज बंद केला, दादर टीटीचा ब्रिज तर पूर्णपणे जाम होणार, लोअर परेलचा ब्रिज एकेरी असल्या कारणाने तो सुद्धा जाम होणार, मग लोकांनी जायचं कसं? परळ विभागामध्ये शाळा, महाविद्यालय आहेत, मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, टाटा हॉस्पिटल आहे, वाडे हॉस्पिटल, केम हॉस्पिटल्स आहेत, काही डायलिसिसचे पेशंट आहेत ते केम मध्ये जातात. अशा वेळी जर इमर्जन्सी घटना घडली ह्याला जबाबदार कोण?
त्यांनी असं म्हटलं की आम्ही अँब्युलन्स प्रोव्हाइड करतोय या एक, एका बाजूला इथे प्रभादेवीच्या इथे आणि एक परळच्या इथे, असं त्यांनी सुविधा केल्या.
तुम्ही सुविधा करतायत मान्य आहे, पण जर हा ब्रिजच बंद आहे, शेवटी जर समजा एखादी घटना इन्सिडेंट झाली, अँब्युलन्स मधूनच जायचंय लोकांना ना, मग तो एवढा फिरून जाण्यापेक्षा तर हा ब्रिज बंद न करता तुम्ही जर पर्यायी मार्ग सोयीस्कर द्या, तुम्ही लोकांच्या मागण्या काय सोयीस्कर का द्या तुम्ही मागण्या, त्याला विरोध नाहीये. तुम्ही लोकांचा विचार करा, प्रकल्प करा, लोक त्या गोष्टीला विरोध नाही करत आहेत.
नक्कीच काय सांगणार, अनेक वर्ष तुम्ही इथे राहतायत, मात्र आता
जन्मच इकडे झालेला आहे, मग आता इकडून आम्ही दुसऱ्यामध्ये जाण्याचं कसं वाटणार, म्हणून इथल्या इथे आम्हाला द्या सगळ्या सोयी, बाकी विरोध काही नाही, बस शून्यातून बोलते बाय.
की आपण पाहतोय अनेक जे आहे लोक वर्षानुवर्षे इथे राहत आहेत. अतिशय जुना असा हा ब्रिटिशकालीन पूल आहे एल्फिन्स्टन ब्रिज, आता हा पाडला जाणार आहे. नऊ वाजल्यापासून अर्थात आता वेळ झालेली आहे आणि त्यामुळे पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मात्र स्थानिक जे आहे रस्त्यावर उतरलेले आहेत, आम्हाला कोणत्याही प्रकारची सोयी सुविधा व्यवस्थितरित्या करून देण्यात आलेली नाहीये, यासह आमचं जे पुनर्वसन आहे ते देखील करण्यात आलेलं नाहीये, अशी त्यांनी जे आहे व्यवस्थितरित्या आमचं पुनर्वसन करण्यात यावं, आम्हाला योग्य तो जो आहे मोबदला देण्यात यावा अशी मागणी त्यांनी या माध्यमातून केलेली आहे. हा संपूर्ण जे आहे घटना काय आहे किंवा हे प्रकरण काय, मी पुन्हा एकदा ते तुम्हाला सविस्तरपणे सांगते. मुंबईमधील एल्फिन्स्टन हा ब्रिज परळ असेल, प्रभादेवी असेल, करी रोड असेल, या संपूर्ण महत्वपूर्ण जे आहे मार्गांना जोडतो. परळच्या ठिकाणी आपण जर गेलं तर या ठिकाणी एम डी कॉलेज आहे, यासह वाडिया हॉस्पिटल आहे, के एम हॉस्पिटल आहे, अतिशय महत्वाची हॉस्पिटल्स आहेत आणि दळणवळण असेल किंवा वाहतुकीसाठी अतिशय महत्वाचा हा ब्रिज मानला जातो. आपण तुम्ही पाहतायत या ठिकाणी बॅरिकेड्स देखील आणले गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहे या येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. बॅरिकेड्स आणलेले आहेत, क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी ते बॅरिकेड्स लावले जाणार आहे. नऊ वाजल्यापासून ही वाहतूक व्यवस्था बंद केली जाणार असल्याचं एमएमआरडीए कडून सांगितलेलं होतं आणि त्याचप्रमाणे हा संपूर्ण जो आहे ब्रिजकडे जाणारा रस्ता बंद करण्यात येतोय. बॅरिकेड्स या ठिकाणी लावण्यात येतात. मात्र येथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी यांना कडाडून विरोध केलेला आहे. मुंबईकरांचं असं म्हणणं आहे की हा जो आहे ब्रिज पाडण्यापूर्वी आम्हाला विचारात घेण्यात आलेला नाहीये आणि जे संकट आहे या ठिकाणी येणारे, अर्थात दळणवळणाची जी साधनं आहेत यामुळे बंद पडणार आहेत आणि यामुळेच या संपूर्ण जो आहे ब्रिजसाठी ब्रिज बंद करण्यासाठी विरोध केला जातोय. मात्र क्रेनच्या मदतीने या ठिकाणी जेसीबीच्या मदतीने येथे बॅरिकेड्स लावले जात आहेत. नऊ वाजल्यापासून हा एल्फिन्स्टन ब्रिज आहे हा बंद करण्यात येणार असल्यामुळे या ठिकाणी ही बॅरिकेडिंग लावली जाते, जेणेकरून कोणत्याही प्रकारची वाहतूक या ठिकाणी होऊ नये आणि या पुढील जे आहे ब्रिजच्या पाडकामाला सुरुवात करण्यात येईल. मात्र या ठिकाणी तुम्ही पाहतायत नागरिक असतील, हे मुंबईकर असतील, त्यांनी विरोध केलेला आहे. तर कुठेतरी जे आहे या मुद्द्यावर त्यांनी भाष्य करताना आम्हाला विचारात घेण्यात आलेलं नाही असं म्हटलेलं आहे. काय सांगणार तुम्ही? तुम्ही या ठिकाणी आता बॅरिकेड्स लावले जात आहेत, काय तुमचं म्हणणं आहे?
माझ्या एवढाच मत आहे, इथे जे रहिवासी आहेत त्यांच्या घराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा पेपर नाहीये, कोणत्याही प्रकारचा पेपर नाहीये. हे सामान्य माणसं आहेत. बघा, मी पण भाजपमधूनच आहे, पण मी पण एक सामान्य घरची बाई आहे, मलाही माहितीये मुंबईमध्ये घराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. तुम्ही लिहून द्या, आम्ही तुम्हाला एक मुंबईमध्ये घर देणार. म्हाडाचा एवढा प्रोजेक्ट आहे, बीडीडी आहे बाजूला, कुठून द्या आम्हाला. बस आमचे एवढाच प्रश्न, आम्हाला घर द्या, पेपर वर.
विकास होतोय म्हटलं जात आहे, मात्र
विकास पाहिजे ना. आम्ही ब्रिजच्या विरोधात कोणीच नाहीये इथे, ब्रिजच्या विरोधात कोणी. आम्हाला मुंबईच्या डेव्हलपमेंट हवं, पण at not at the cost of लोकांच्या घराच्या प्रश्नावर.
हो मॅडम, आता बघितलं, आली ना क्रेन, इथेच आली ना, याच्यासाठी आली ना. मग आम्ही कुठे जायचं? आपण देवेंद्रीच्या घरी जायचं, आपण एकनाथीच्या घरी जायचं, सगळ्यांकडे आपणच जायचं. याला आता आम्ही हे क्रेन आली तर आम्ही काय करायचं?
काय सांगणार तुम्ही? मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा विरोध होतोय आणि या ठिकाणी सरकारचं जे आहे लक्ष नाही असं वाटतंय. काय सांगणार तुम्ही याबद्दल?
आम्ही काय नाही सांगणार, बंद, बस एवढंच, बंद.
विकास होतोय असं म्हणणं आहे, विकास केला जातोय, मात्र नागरिकांना
अहो विकास करा पण बेघर करू नका माणसांना. आपण मराठी आहोत ना, की अमराठी आहोत? मराठी आहोत आपण, मग मराठीसाठी काहीतरी करा. फक्त मी मराठी, आणि नंतर सगळं अमराठी.
आम्हाला ब्रिज ब्रिजला आंदोलन नाहीये, आम्हाला ब्रिजचं आंदोलन, आम्हाला पहिला पुनर्वसन करा, मग नंतर हे ब्रिज तोडा.
विकास करा पण असं करू नका.
हा.
तरी विचारात घेतलं गेलं नाहीये.
सगळ्यांना विचारात घेतलेलं नाही आम्हाला. सगळ्यांना तुम्ही एकमत करा आणि मग विकास करा. यांचं सगळं ब्रिटिशकालीन चालू आहे.
धारावीमध्ये पण जो विरोध धारावी रिडेव्हलपमेंट आपण करतो ना, आपण लोकांच्या बाजूने घेतोय ना, मग इथे लोकांसाठी का नाही उभे राहत तुम्ही?
विकासाला विरोध नाहीये म्हणजे
त्यांना घर द्या, बस, पुनर्वसन करा आधी.
विकासाला कोणाचाच विरोध नाहीये मॅडम, फक्त घराबद्दल घर द्या.
या ठिकाणी ब्रिज पण बोर्ड लावण्यात आलेला आहे, Elphinstone Bridge is close, use alternate road, inconvenience त्यांनी असं लिहिलेलं आहे. मात्र तो बोर्ड काढला जातोय. येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. जो बोर्ड लावण्यात आलेला होता या खांबाला, तो बोर्ड काढून टाकण्यात आलेला आहे आणि विरोध प्रदर्शन जे आहे या ठिकाणी केलं जात असल्याचं दिसून येत आहे. या प्रचंड जो आहे जमाव या ठिकाणी संतप्त असा जमा झालेला आहे आणि एल्फिन्स्टन ब्रिज पाडू नये असं त्यांचं म्हणणं आहे. अ, विकासाला विरोध नाहीये, मात्र कुठेतरी आमचं जे आहे म्हणणं ऐकलं गेलेलं नाहीये, अशी तक्रार जी आहे येथील नागरिकांकडून करण्यात येते. आता या प्रकरणी पुढे काय नेमकं घडतं किंवा हा मार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. नऊ पर्यंत, नऊ नंतर ही संपूर्ण कारवाई केली गेलेली आहे आणि आता अ, येथे जमाव संतप्त जमा झाला असल्याचं दिसून येत आहे आणि त्याचमुळे आता पुढे एमएमआरडीए कडून, प्रशासनाकडून नेमकं काय निर्णय घेतला जातो, येथील रहिवाशांच्या समस्या ऐकल्या जातात की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पुढे कारवाई नेमकी काय होते याकडे देखील आपलं लक्ष असणारच आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.